दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची सेवेकरी आहोत. कारण आपल्या मार्गामध्ये शासनाने जरी स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण दिलं, आपल्या मार्गामध्ये स्त्रियांना शंभर टक्के आरक्षण दिलेलं आहे. लक्षात घ्या, कुठलीच सेवा स्त्रिया करू शकत नाही असे नाही. अगदी याज्ञिकी असू द्या, होम हवन असू द्या, षोडशोपचार पूजा असू द्या, गुरुचरित्र असू द्या, कुठलीही सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी, सद्गुरू तेजोनिधी मोरेदादांनी सर्व अधिकार आम्हा स्त्रियांना दिलेले आहे. कारण स्त्रियाच मल्टी मल्टीटास्किंग करू शकतात हे मोरेदादांनी जाणलेलं होतं. आणि गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे का, तर सगळ्यात पहिलं त्यांनी आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीला वाचावयास सांगितलं. जे काय परिणाम होतील ते माझ्या घरात होतील, तिथून सुरुवात केली. आधी केले मग सांगितले, या उक्तीप्रमाणे मोरेदादांनी आपल्याला या मार्गाची शिकवण दिली. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सामान्य माणसाला कर्मकांडापासून मुक्ती देण्यासाठी हे अठरा विभागामध्ये जे कार्य करण्यास सांगितलेलं आहे, कुठल्या तरी एका विभागात जरी आपण कार्य केलं तर आपली सेवा परमोच्च कोटीची होत असती. कारण स्वतःपुरती सेवा सगळेच सेवेकरी करत असतात. आपण संसारी माणसं आहोत. आपण केंद्रात येताना महाराजांना मुजरा करताना काही ना काही मनात घेऊन येत असतो. एकदा आपण आरतीला आलो काय महाराजांवर हक्क गाजवायला लागतो. महाराजांना आपण विनंतीऐवजी आज्ञा करायला लागतो. महाराज अमुक अमुक माझं काम आहे, झालंच पाहिजे, नाही झालं तर मी केंद्रात आरतीला येणार नाही. आणि आपण एक प्रकारची दादागिरी करायला लागतो. केंद्र आपण मठ मंदिर म्हणत नाही, केंद्र म्हणतो. केंद्र म्हणजे आधाराची भिंत, विश्वासाचा पाया, इथे मिळते सर्वांना गुरुमाऊलींची माया. केंद्र म्हणजे केंद्रबिंदूच्या भोवती आपण सर्व सेवेकरी असतो आणि आपल्याला आपल्या जीवनाची विस्कटलेली घडी बसवण्याचं ठिकाण म्हणजे केंद्र. आपल्या भरकटलेल्या आयुष्याला दिशा देणारं ठिकाण म्हणजे केंद्र. जेव्हा कुठलेच मार्ग दिसत नाही तेव्हा फक्त आणि फक्त आपल्याला केंद्राचा मार्गच वाचू शकतो. तारक मंत्रामध्ये आपण पाहिलेलं आहे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा. कारण आपल्याला माहिती स्वतःला, आपल्याला आयुष्यामध्ये आपण सेवेत आल्यापासून महाराजांनी कुठल्या कुठल्या संकटातून वाचवलंय. ज्या काही गोष्टी जगाला माहिती नाही, फक्त आपल्याला मना मनाला आणि महाराजांना माहिती असतात. पण आपला मनुष्य देहाप्रमाणे आपल्या मनासारखं व्हावं हा अट्टहास असतो आपला. म्हणून इथून पुढे आपण सेवेकरी आहोत, आपला महाराजांवर हक्क आहे, अधिकार नाही म्हणता येणार. आपलं कुठलंही काम असू द्या, नारळ खडी साखर ठेवून आपण विनंती करू शकतो, पण आपण आज्ञा नाही करू शकत. परब्रह्माला आज्ञा करण्या इतके आपण मोठे नाही, कारण त्यांच्या इच्छेशिवाय पानही हलू शकत नाही. मागच्याही वेळेस मी सांगितलं, तळेगावची यशवंतनगरची लोकसंख्या इतकीच आहे का? मुळीच नाही. कारण इथं आत येणारा बसणारा सेवेकरीच मुळात भाग्यवान असतो. महाराजांच्या इच्छेशिवाय इथून मंडपाच्या आतही तुम्ही येऊ शकत नाही. कित्येक लोक रस्त्याने जाताना पाहतात, पारायणाची पाटी पाहतात, महाराजांचा फोटो पाहतात, आम्हाला जायचंय एकदा.